अरे नमस्कार शेतकरी बांधवांनो. अरे बाबा, गेले पंधरा दिवस महाराष्ट्रातून पाणी गायब झालं ना हो. हो, इकडे इतका असा सोयाबीन आणि माना टाकल्या होत्या वावरात जाऊन पाहतो. इकडे तिकडे गेलो, वावरात गिवरात हिंडलो की असं वाटे साला गळ्याला फास लावून गळफास घ्यावं अशी परिस्थिती आली ती माणसाच्या अंगावर. काय सांगावं, कोणाकोणाचे हवामान अंदाज येत जात, काय येत जात, काहीच सांगता ये नाही. कधी येणार पाणी, काय येणार पाणी. पण हो, काल काय सांगतो, आमच्या इथं चांगला पाऊस पडला आणि एवढा का होईना पण पी एवढा काही पडला नाही, पण काही होईना पिकाला आधार झाला. आणि पिकाला आधार झाला म्हणजे आमचा बळीराजा एकदम खुश झाला. कारण कालचं पाणी पाहून भाऊ माया बी डोळ्यातून आता वावरातलं पीक पण माझ्या डोळ्यातून आसू यायला लागले होते. मला वाटे की बस आता टप्पे लावा लागतात, कारण काही काही लोकांनी टप्पे लावून चालू केले, ते स्प्रिंकलर लावले ते. मला वाटे आपली बी जाते सोयाबीन, पण काहीच्या काही ना झालं. काल रात्री देवानं पाहिलं आणि पाणी आलं हो काही ना काही. आता वातावरणात थोडा थंडावा आहे. आणि तुम्हाला सांगू इच्छितो, इथून पंधरा तारखेच्या पुढे म्हणजे श्रावण महिना आहे, पंधरा तारखेच्या पुढे पाणी राहणारच आहे महाराष्ट्रामध्ये. आणि आता आजची तारीख किती आहे? नऊ नऊ हा आठ तारीख आहे आजची. आणि नऊ, दहा, अकरा या दरम्यान तरी तुकळक तुकळक पाऊस येत राहील. आणि पंधरा तारखेपासून म्हणजे पंधरा तारखेच्या नंतर मुसळधार पावसाची शक्यता ही महाराष्ट्रात वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे तुम्ही टेन्शन घेऊ नका. आणि काय आहे, खूप सारे हवामान अंदाज आहेत. तुम्ही कोण्या ना कोण्या हवामान अंदाजाच्या मधला ऐकून काही असं करू नका, कारण तो अंदाज असतो, ते प्रत्येक गोष्ट खरी होणारच त्यातली याचा नियम सांगता येत नाही. त्यामुळे आपण स्वतःची काळजी आपल्याला आपण घ्यावी. आपल्याला काय वाटतं त्याच्यावर आपला निर्णय घ्यावा, दुसऱ्यांना कोसू नये. जर का तुम्हाला व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया.